Hi, welcome back to our channel. आणि जर तुम्ही माझा याच्या अगोदरचा जर व्हिडिओ बघितला असेल जॉब जॉईनिंगचा, तर माझं बुधवारी जॉबचा फर्स्ट डे होता, जॉईनिंग होतं 15 मे. सो दिवस खूप छान होता. सगळ्यात पहिले फर्स्ट दिवशी इंडक्शन, बँक अकाउंट ओपनिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि दुसऱ्या दिवशीपासून आम्हाला एक्सपिरियन्स होता म्हणून डायरेक्ट आम्हाला फ्लोअरवरती पाठवलं होतं. जी प्रॉपर एक महिन्याची ट्रेनिंग होती ती नाही झाली आमची, कारण एक्सपिरियन्स आम्हाला अगोदरपासून होता त्या कारणाने. आणि खूप दिवस छान होता. आणि ना खरंच सांगते, 3 दिवस मी जी सकाळी जाते ना ती डायरेक्ट संध्याकाळी 7:30-8 वाजता घरी येते, कारण ट्रेनिंग पिरियड चालू आहे त्याच्यामुळे लेट होतो यायला. 6, 6:30ला जर सुटली तर 7:30 8पर्यंत यायला होतं, कारण ट्रॅफिक पण लागते आणि ट्रेनचा प्रवास आहे त्या कारणाने. त्याच्यामुळे मला व्हिडिओ वगैरे करायला भेटत नाहीत. म्हणून मग मी म्हटलं सॅटर्डे संडेच करत जाईन जे काय आहे ते. नंतर पुढे जेव्हा मला म्हणजे हे होईल ना, सवय होईल, तेव्हा मला काही नाही वाटणार करायला, तेव्हा थोडं मी यूज टू होईल त्या कारणाने. आणि अक्षय मला खूप मदत करतो. मी घरी आल्याच्या नंतर घर एकदम स्वच्छ असतं, तर ते बघून मला अजून जास्त छान वाटतं की ॲटलिस्ट चल घरी येऊन काम तरी करायला नाही लागत आहे. म्हणजे घरी येऊन फक्त जेवण बनवायचं असतं, जे आम्ही म्हणजे सगळं सकाळचं आवरलेलं असतं त्याने, फक्त संध्याकाळी येऊन मला जेवण बनवायचं असतं आणि मग जेवणानंतरची सगळी कामं करायची असतात. त्याच्यामध्ये पण तो मला हंतरुण वगैरे घालून द्यायला मदत करतो, असं नाही की नाही करत. तो पण सलूनमध्ये जातो, असं नाही की तो घरी. पंखा बंद केला बघा घाम किती येतोय, कारण जर पंखा चालू ठेवला ना तर सगळा आवाज त्या पंख्याचाच रेकॉर्ड होतो, म्हणून पंखा बंद ठेवायला लागतो, कारण व्हॉइस जात नाही म्हणजे प्रॉपर त्या कारणाने. त्याच्यामुळे मला घाम एवढा आला आणि एवढी गरमी वाढली की बस रे बस. आणि आजचा सॅटरडे आहे, सो सकाळी थोडंसं लेट उठली आणि सगळी कामं आवरली जी रेग्युलरली जी कामं असतात ती. आणि आता संध्याकाळी आम्ही चाललोय चुना भट्टीला माझ्या मावशीकडे, असंच तिच्याकडे चाललोय, खूप दिवस गेलो नाही त्याच्यामुळे आता चाललेलो आहोत. आणि मी तर तयार झालेली आहे, अवनीला 7:30 वाजता सुटणार आहे. क्लासला गेली आहे ती, ती बिचारी असं झालंय ना तिचं, तिला कुठे जाता येत नाही म्हणजे क्लासमुळे थोडंसं अटकत असेल बोलायसाठी, तर त्यासाठी सॉरी. तर मग त्याच्यामुळे तिला 7:30 वाजता सोडणार आहेत तिचे टीचर्स, तर मग तिकडे जाऊन मी आता तिला घेणार आणि तिकडनं डायरेक्टली जाणार. तिला सकाळीच कपडे दिले होते एक्स्ट्राचे, कारण शूट होतं तिचं, त्यामुळे मग तिला घेणार आणि मग जाणार. सो आता मी निघते, तयारी करते, अक्षयकडे जाते सलूनमध्ये आणि मग तिकडनंच निघणार आहे मी. अक्षय नाही येते बहुतेक, तो सुटल्यावरती आला तर येईल, त्याचं काही सांगू नाही शकत, कारण तो आधी मला नाही म्हणतो आणि नंतर बरोबर येतो आम्ही गेल्यानंतर, त्याचं खूप वेळा असं झालेलं आहे. त्याच्यामुळे मला त्याचं माहिती नाही तो येईल की नाही येईल. पण आम्ही आता ट्रेननी जाणार आहे इकडनं जाताना ठाण्यावर. मम्मी आहे, मावशी, दुसरी एक मावशी, तिचा मुलगा, मी आणि अवनी, आम्ही एवढे सगळेजण चाललोय. सो आता मी निघते. आणि हा पण इकडे आता आलेला आहे.
सो आता आलोय आणि
कधी डार्क किल्ले.
सो आता आलोय आणि आराम करतोय, कारण कंटाळा आला ट्रॅव्हलिंग करून. आणि हा बघा, हा सगळीकडे पाहिजेच असतो आमच्या व्हिडिओमध्ये.
आणि त्याचा वास खूप चांगला येतो.
आणि जेवण खूप छान आहे. व्हेज कुर्मा बनवतीये. वरती आहे सगळे, आम्ही खाली आहे. तुला नाहीये पण तुम्हाला नाही आहे, तुम्ही तुमच्या घरी जेवा. आणि आम्ही खालीच आहोत, ते लोक वरती आहेत. खूप गरम होते म्हणून खाली बसली आहे, तर थोड्या वेळाने वरती जाते.
त्याचा वास मला खूप आवडतो.
मार अवनी को, मार मार अवनी को.
अशी नाही फालतू.
धोले उसको, धोले.
आमरस बनवला तो आम्ही स्वीट डिश म्हणून नंतर खाणार आहोत, जेवणाच्या नंतर. आणि माझा फेवरेट आहे आमरस.
केवढी भाजी दिली हिने.
ही डाळ छान लागते. डाळ तडका काही.
सो आता घरी आलेली आहे. ट्रेननी आलो, गर्दी होती, खोपोली ट्रेन होती. तर मग अक्षय नव्हता आलेला, कारण तो सलूनमध्ये होता. मग त्यासाठी पार्सल घरी जेवण घेऊन आली होती. तो तो जेवायला बसलाय आणि तो झोपायची तयारी चालली आहे. आणि जेवण खूप सुंदर बनवलं होतं तिने, ॲज युजल ती छानच बनवत असते जेवण.
सॅटर्डेला मावशीकडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी संडे होता आणि संडेला पण खूप कामं होती, कारण 1 वाजता अवनीला क्लासला जायचं होतं. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले उठल्यावरती सगळं आवरून घेतलं, भांडी वगैरे जी काय होती लावायची ते सगळी लावून घेतली. त्यानंतर चहा ठेवला. चहा सगळ्यात पहिले हवे, त्याशिवाय पुढचं काम होऊ शकत नाही, म्हणून सगळ्यात पहिले चहा ठेवला. एकीकडे पाणी तापत ठेवलं होतं, दूध तापत ठेवलं होतं आणि अक्षयला जायचं होतं सलोनमध्ये आणि अवनीला जायचं होतं डान्स क्लासमध्ये. त्याच्यामुळे माझी गडबड चालू होती. 1 वाजता तिला जावं लागतं डान्ससाठी. तर मग मटण घेऊन आली मी. मग चांगलं स्वच्छ धुतलं आणि मग मटण करायला घेतलं. वाटण थोडंसंच होतं, त्याच्यामुळे म्हटलं कांदा टॅमॅटो टाकावं, जेणेकरून ते थोडं ठीक ग्रेव्ही होईल. आणि वडे पण मी करणार होती, कारण अक्षय बोलला आज वडे मटण कर म्हणून. खूप दिवसांनी आम्ही वडे मटण खाणार होतो, त्यामुळे म्हटलं ठीक आहे करते. आणि सॅटर्डे संडे सुट्टी असली तरी सुद्धा कामं ही घरातली करावीच लागतात, त्याच्यामुळे त्याला काही पर्याय नसतो. पण ठीक आहे, प्रत्येक स्त्रीला आपल्या घरासाठी ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. मग भांडी घासून घेतली, कारण भांडी खूप पडली होती. म्हटलं ते केल्याच्या नंतर मग बरं पडतं की लगेच आवरावर करून घ्यायला. मग अवनीचा टिफिन भरला, तिला क्लासला जायचं होतं म्हणून टिफिन भरून वगैरे झाल्याच्या नंतर मग तिला घेतलं आणि मग आम्ही दोघेही निघालो क्लासला जाण्यासाठी.
सो आता अवनीला सोडायला चालली आहे डान्स क्लासला आणि आज तिचा बार्बीचं शूट आहे, आणि बार्बीचा मेकअप केलाय छोटासा. आता काय माहिती, क्लासमध्ये जाऊन पुन्हा पण करायला लागेल तिला, सांगू नाही शकत. बघू आता, लय धावपळ नुसती संडेची.
अवनीला सोडून आल्याच्या नंतर लगेच वडे करायला घेतले, कारण आम्हाला दोघांनाही भूक लागली होती, 2 वाजले होते. तर मग पटकन करून घेतले मी वडे. जास्त नव्हते, जवळजवळ 15 ते 20च वडे झाले, कारण आमच्या दोघांसाठी इनफ होते तेवढे. आणि मग मी सगळ्यात जेवायला पहिले बसली, मग अक्षय आला जेवणासाठी. आणि मग त्यानंतर संध्याकाळी वहिनींना टॅटू काढायचं होतं, म्हणून जिथे मी काढला तिथे आम्ही गेलो होतो टॅटू काढण्यासाठी. आणि खूप सुंदर असा टॅटू काढलाय त्यांचा हातावरती.
खूप छान काढलाय टॅटू त्यांचा आणि तो छानच काढतो ॲक्च्युली. जर कोणाला काढायचं असेल तर नक्की तुम्ही तिथे काढू शकता. अक्षयचा फ्रेंडच आहे आणि त्यांचं पण कमी ह्याच्यामध्येच करून दिलं त्यांनी. 800 रुपये सांगितले होते आधी, तर 600 रुपयामध्ये करून दिलं त्यांनी. बटरफ्लाय आणि SM असं लिहिलं आहे त्यांनी. तर खूप छान झालं. आणि आता अवनीला आणायला जायचं होतं, तर अक्षयला मी म्हटलं की जा तू घेऊन ये तिला, मी बसते सलूनमध्ये, कारण का ते मला जायला यायला मग खूप वेळ जातो बसने जायचं म्हटलं तर. मग तो गेला तर तिकडे तिला आणायला आणि मग मी तिथे बसले. मग तो घेऊन आल्यानंतर मग मी घरी जाणार, मला जेवणसुद्धा बनवायचं आणि परत उद्या सकाळी कामाला. 2 दिवस मस्त आराम केला, म्हणजे 9:30-10पर्यंत उठली आणि आता उद्या सकाळी लवकर उठायचंय.